सांगितलं की मला लग्न करायचं आहे म्हणून बस.
मग ताई काय म्हणाली?
खरं म्हणजे ताईला खूप वाईट शब्द बोललो मी. मला असं बोलायला नव्हतं पाहिजे. मला खूप पश्चाताप होतो त्या गोष्टीचा. खूप वाईट बोललो मी ताईला.
तुम्हा पुरुषांचं तसंच असतं, तुम्हाला बाईचं मन हे कधी कळतच नाही. अरे अरे आता माझंच बघ ना, मी किती मोठे मोठे स्वप्न पाहिले होते की करेल तर एखाद्या करोडपती व्यक्तीशी, पण नशीब माझं मिळाला भंगारपती. पण तरी मी माझी स्वप्न पूर्ण नाही, कमी नाही झाले. म्हटलं समोर जाऊन समोर स्वप्न.
मी भंगारपती आणि तू अदानी अंबानीचीच औलाद आहेस ना. तुझ्या घरी काराच कारा काराच कारा. तुझा बाप अमेरिकेत जाते का ड्रायव्हर की करायला? झोपीत म्हणून तुमच्या काही. आता ठरलं ना आपलं, खोटं नाही बोलायचं. आणि टोमणे काय मारतेस? माझी स्वप्न नव्हती का? मी म्हणालो का? अरे तूही खोटं बोललीस, मी खोटं बोललो, तूही तशीच मी तसा, झालं ना आता. यानंतर खोटं बोलायचं नाही, ठरलं ना? बस. यानंतर एकच आपलं स्वप्न, खरं खरं बोलायचं आणि आपल्या पोरांना सुद्धा खरं खरं बोलायला लावायचं आहे ना.
असंच करू. हा
ए एक गोष्ट मला आठवली बघ.
काय?
काय झालं काल रात्री मला स्वप्न पडलं.
हा
म्हणजे मी जेव्हा झोपला होतो तेव्हा माझे डोळे बंद होते.
हा काय सांगतो मी नाही, म्हणजे काल तू झोपला होता आणि तुला स्वप्न पडलं होता. तुला माहिती आहे काल मला पण स्वप्न पडलं होता, पण माझे झोपेत डोळे उघडे होते. अरे ऐक ना, मजा आली ना? काय स्वप्न होते यार ते, काय स्वप्न होतं तुला का?
मी घुबडेले, तू झोपली होतीस. तू झोपली असताना तुझे डोळे उघडे कसे होते? भैताळे पगले, बोलताना सांभाळून बोलत जा. मी झोपला होतो तेव्हा माझे डोळे बंद होते होते ना. काय झालं माझ्या त्या स्वप्नात तू अचानक एखाद्या अप्सरेसारखी छानस साडी परिधान करून, छानसा शृंगार करून माझ्या पुढ्यात उभी राहिलीस. आणि कशी दिसत होती सांगू?
आणि कशी?
अगदी तुझं रेशमाचा अंग अंग, यौवनाचा रंग रंग लेऊन अंगणी आली.
आली आली आली.
आणि तू मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. ही मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. रेशमाचा अंग अंग, तुझ्या यौवनाचा रंग रंग, अंग अंग यवनाचा रंग रंग लेऊन अंगणी आली. तू मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. ही मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. तुला सांगू, भेटीसाठी मिठीसाठी गुलू गुलू गोष्टीसाठी, भेटीसाठी मिठीसाठी गुलू गुलू गोष्टीसाठी, तारकांच्या गीतासाठी मंद मंद रात्रीसाठी, चंद्र चांदणी माझ्या मनीची, चंद्र चांदणी माझ्या मनीची, तुरु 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 आली. तू मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. ही मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. ए, तुझ्यासोबत मी एक स्वप्न पाहिलं, सांगू? तुझं माझं स्वप्न आहे, एकमेका जपण आहे. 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 गुलाबाच्या फुलासवे बागेत लग्न आहे. चित्र तारका माझ्या मनीची, चित्र तारका माझ्या मनीची, स्वप्नी माझ्या आली. तू मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. ही मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली.
रेशमाचा अंग रंग तुझ्या यवनाचा रंग रंग, रेशमाचा अंग रंग यवनाचा रंग रंग घेऊन अंगणी आली.
आली आली.
तू मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. ही मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली.
तू सजना मला मिळाला,
तू सजनी मला मिळाली,
तू सजना मला मिळाला.
तू सजनी मला मिळाली.
ला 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 ला.
ला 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 ला. बस, असंच आपण एक वेगळ्या दुनियेत वावरायचं, तू आणि मी आणि आपले पाच पंचवीस पोरं. आहे का नाही?
म्हणजे जास्त होईल ना बाबा.
हा, काय झालं? कारखाना घरचाच आहे. हा माणूस कोणत्या नक्षत्रातला हो, कधी कुठे जन्माला येते यार. मला सांगा, आमच्या दोघांचे सुरू होतं आपलं जे काय असेल ते. तुम्हाला मध्ये यायची काही गरज होती का?
हा रस्ता आहे.
हा बरं.
अरे तुम्हाला एवढं वाटतं तर दुर्पात दान आहे का?
अहो
हा, आणि तुम्ही जर अशा प्रकारची इथे जर चाळे सुरू केल्या आणि समजा माझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसाची बॅटरी चार्ज झाली तर मग याला जबाबदार कोण आहे?
हा हम्म. तर चार्जर सोबत घेऊन फिरत जा.
तर तुमच्या जवळ चार्जर आहे म्हणून कुठे उपयोग कराल का तुम्ही आपला?
अरे आमची मर्जी आहे की नाही?
नाही नाही, सुरू करा.
नाही मोबाईल आहे,
तसा मी बेश्रमच माणूस आहो.
यात काही नवल नाही.
तुम्ही आपलं सुरू ठेवा, मी आपलं सुरू ठेवतो.
हो बापू, हो बापू, हो एकदम बरोबर बोलले.
हा
या माणसासारखा बेस्ट माणूस या गावातही सापडणार नाही बापू. हो
बरोबर आहे.
आलीस तू येते.
येणारच होते ना, अशी कशी का सोडते
अहो नवऱ्याची काही इज्जत ठेव, इज्जत ठेव.
असं.
हा, या चार चौघामध्ये काय अशी रस्त्यावर नको मांडू.
इज्जत इज्जत आणि तुमची कोण इज्जत करणार आहे तुमची?
हा हा,
सांगा ना, कोण इज्जत करणार आहे? आधी मोठी मुलगी पळून गेली, आज सकाळी दुसरी गेली, मग कोण इज्जत करणार आहे तुमची?
बापा दुसरी गेली काजी आणि हा माणूस लग्न
हे बघ बघ ना बघ,
ए चुप, दुसरी गेली तर जाऊ दे ना.
फिरते.
तुला किती पोरी पाहिजे ते सांग.
तेवढे झाले करा, दुसरं नाही जमायचे. आणि मी म्हणते जायच्या असत्या पडून, पण कुणासोबत जायच्या असत्या? एखाद्या मास्तर सोबत जायच्या असत्या, बाबू सोबत जायच्या असत्या, नाहीतर चपराशा सोबत जायच्या असत्या.
बरोबर आहे. हा हा का केलं जी?
पण तसं केलं नाही, बापाच्या वतनीवर उतरल्या ना.
म्हणजे
एक गेली त्या बँडवाल्यासोबत आणि दुसरी गेली त्या कचरा साफ करणाऱ्यासोबत.
हा बाई
अहो तर बँडवाल्या सोबत गेली तर जाऊ दे, मी मेल्यावर फुकट वाजा वाजवते सांग. हे महत्वाचं आहे.
असं बरोबर आहे ना?
हा
मेल्यानंतर माझा वाजवतील म्हणूनच पोरी पैदा होता ना, यात खरी चूक तुमची आहे, तुमची चूक आहे.
आणि हो वा. हा
मी म्हणते हा?
बरोबर आहे जी.
तू बोलू नकोस.
अहो यात खरी चूक तुमची आहे, तुमची. तुम्ही जर पोरांना वेळेवर हुंडा दिला असता तर असे पळून गेले असते का ते चांगलं नाक कापून? नाही का ग बापू?
नाक तर नाक का माझ्या एकट्याच गेलं का हो नाक? तू नस पाय, तुझं नाही गेलं का नाक? आणि हो सांग, पोरी मी पैदा करीन, पोरीला लहानाचा मोठा मी करीन आणि हुंडा फक्त तेले देईन, तिच्या मायले घेऊन नाही करीन मी.
होय ना. ए, बाकी
ह्याच्यासाठी मी पोरी पैदा करतो का त्याला घेऊन पळासाठी ना हुंडा द्यासाठी? मग
वा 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 काका, अहो काय विचार आहे तुमचे. तुम्ही एक काम करा, तुम आगे बढ़ो, मैं तुम्हारे साथ हूँ.
वा, हे खरी हो, हिला खरी कदर आहे. मला तर वाटते इथं चुबत घेऊ का आता.
जा घेशील जा. बापा बाई पाहिलं का झाला बावरेल्यासारखा करते.
काका मला ना खूप दिवसापासून एक विचारायचं होतं, मी विचारू?
नको, तू मरशील राहू नको, तू मरून जाशील, माझी गोष्ट आहे.
ए, विनय मी विचारू का? अहो, हो म्हणत आहे,
अरे नको, मस्त्या करू नको.
जास्त नाही, थोडंसंच विचारायचं आहे.
विचारू दे ना का, विचार विचार.
नको नको.
काका अजी का दिसता जी तुम्ही, का दिसता, असे कसे दिसता? हा हा हा, सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान, खानच खान, हे सगळे खान तुमच्या समोर फेल. आ अहो काय तुमचे बिस्किट आहे लबालब.
इतके दिवस काकासोबत एकाच मोहल्ल्यात राहतो मी, अजून यांची बिस्किट नाही पाहिलं मी.
बापू तू तर मौल्यातच राहत असतं का?
हाजी हा
मी घरीच राहतो ना, पण मी कधी पाहिलं नाही, माहित नाही कुठून पाहिलं नाही ना.
काहून तू खाल्लीच नाही हो?
नाही पण का दिसता जी तुम्ही, का दिसता, कसे कसे दिसता? आ, काय तुमचे पॅक हो, काय सिक्स पॅक आहे तुमचे.
बापू तुझे नाही आता का, नाही तर मेलीस का मध्ये.
हो हो नाही काका काकू काकू तू तू चल चल तिकडे चल चल मरशील राव, चल तिकडे चल.
हो हो जा जा जा, जाऊ दे का जाऊ दे.
एक राहिलं होतं विनय, एकच राहिलं होतं.
तू मरतेस तू माझ्या हातनं.
अहो बिस्किटाची गोष्ट तर सोडा, काय दिसता तुम्ही, काय दिसता, काय हँडपंप दिसता, म्हणजे म्हणजे हँडसम दिसता, हँडसम. वा वा.
ए पोरी बाबरेल्यासारखी नको करूस बरं. तो जर बाबरेला आणि येऊन पडला म्हणजे राहील बरं बोंबलत.
चित्रा बित्रा करेल तुझ्या.
हा हा खान सलमान खान होय. हा असा घोबडा सलमान खान. दात दाखवते बाबा दोनच.
अहो दोन आहेत तरी महत्वाचे आहेत.
कायच्या कामाच्या, कायच्या कामाच्या.
काऊन चुरपाच्या कामाचे नाही?
देवा, कोणत्या नक्षत्रात जन्माला टाकलं याच्या मायनं कोणास ठाऊक. चला घरी.
संध्याकाळ होते ना आता तुले
आता चांगली टोपणं भेटते तरी ऐके नाही. ए, काय झालं तुला? हा, बघ कसं करतोय तो.
पाणी घेऊन ये, पाणी.
थांब, आता आणते.
नाही काका, थोडा खेपा जास्त मारला म्हणून खोकल्याची उबडी आली.
सदाशिव, हे घे पाणी घे. हा, पाणी घे.
एक काम कर, तू समोर हो, मी याला दवाखान्यात घेऊन जातो.
हा हो जाते, पण वेळेवर घरी या.
हा हो.
नाही नाही काका, दवाखान्यात नाही आता. आता बरं वाटत आहे. एक खेप मार.
अरे माझं ऐक, माझं ऐक, आपण पहिले दवाखान्यात जाऊ. चल.
नाही नाही, दवाखान्यात गेलं तर डॉक्टरला विनाकारण पैसे जातील आणि
अरे आम्ही मोहल्यातून वर्गणी काढू, पण तू स्वतःला जप. चल
नाही का, माझ्या संकेतची शाळेची फी भरायची आहे मला.
चल चल चल, पहिले दवाखान्यात जाऊ.
नाही काका, माझं ऐका तर, मी मी आता ठीक आहे ना, काही नाही झालं.
अरे मी म्हणतो दवाखान्यात.
नाही काका, माझा काका माझं ऐकून तर घ्या.
अरे माझा
मी मी ठीक आहे.
एक मिनिट, इथे सदाशिव रिक्षा ट्रॉलीवाला कुणी आहे का?
हा साहेब, मीच आहे. म्हणजे बाजूलाच माझी ट्रॉली आहे. बोला ना, आपल्याला कुठं सामान न्यायचं आहे?
हे बघा, तसलं काही काम नव्हतं आमचं तुमच्याकडे. आम्हाला तुमच्याशी काही महत्वाच्या खाजगी विषयावर बोलायचं होतं.
माझ्याशी आणि महत्वाचं साहेब?
हा हा तुझ्याशीच. इथं बोललं तर चालेल.
हा बोला ना, काय बोलायचं आहे आपल्याला?
त्याचं काय आहे, मी एक प्रसिद्ध बिल्डर आहे. माझे जावई, आमच्याकडे खूप संपत्ती आहे. यांच्या लग्नाला गेली दहा वर्ष झालीत, पण यांना मुलं बाळ झाली नाही.
तर मग का हा तुमच्या पोरीला पोरं करून देईल? म्हणजे हा काय सांड हो का देऊन राहिला?
अय मिस्टर, हे बघा, आम्ही सभ्य माणसं आहोत, तेव्हा आमच्याशी बोलताना सभ्यतेनेच बोलायचं.
आम्ही काय बदनाम आहोत का? अरे मी सुद्धा रिटायरमेंट पोलीस आहे, का मजाक हो का? पोरं नाही आहोत तर का करून आम्ही?
काय काय चाललंय काय? हे बघा सदाशिवराव, तुम्हाला स्पष्टच जर सांगायचं झालं ना तर तुमच्याकडे जो मुलगा आहे तो तुमचा स्वतःचा, तुमच्या रक्ताचा नाहीये. तो मुलगा हवा आहे आम्हाला.
काय म्हणाला साहेब? मी माझा मुलगा तुम्हाला देऊ? नाही नाही साहेब, मी तुम्हाला कसं देणार? नाही देणार मी.
हे बघ, त्याला दत्तक म्हणून आम्हाला दे, आम्ही दत्तक म्हणून घेऊ त्याला.
पण साहेब, मी माझा मुलगा तुम्हाला देऊ आणि मी काय करू साहेब? नाही नाही मिळणार. तुम्ही तुम्ही जा साहेब, नाही मिळणार माझा मुलगा कोणालाही.
हे बघ, सदाशिव, तो मुलगा तुझ्या रक्ताचा नाहीये. खरं सांगायचं म्हणजे माझ्या मुलीला लग्नाआधी झालेलं ते बाळ आहे. समाजाच्या भीतीपोटी तिने एका कचरा कुंडीत टाकून दिलं होतं, पण ते बाळ आता आम्हाला हवंय.
म्हणजे वा साहेब वा, म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा घ्यायला येता, जेव्हा नाही पाहिजे तेव्हा फेकून देता. आता मोठ्या माणसाचं हेच तर आहे. नाही नाही, हा देणार नाही.
हे बघा साहेब, अहो असं बोलू नका हो. त्या बाळाची आई माझी पत्नी खूप रडते त्याच्यासाठी, ती मरून जाईल हो त्याच्या विना.
मरून जाईल ती, मरून जाईल. अरे आता नाही तिची उफाळून आली काय? आणि तेव्हा कुठे गेली होती तिची माय? ज्यावेळेस त्या बाळाला जन्म दिला आणि फेकून दिला कचऱ्याच्या ढिगारामध्ये. साहेब, खरं तर मी त्या बाळाला मारणार होतो साहेब, मारणार होतोय मी. पण माझ्यातील माणुसकी जागी झाली आणि मी त्या बाळाला जीवदान दिलं साहेब. मी त्याला वाढवलंय, पोसलंय, कापसाच्या पोळ्याने दूध पाजलंय साहेब.
ते समुद्र समुद्रामध्ये जाते बा, समुद्रामध्ये जाऊन ते लढते वापस नाही आलं.
आणि म्हणताय आता आला दहा वर्षानंतर की म्हणे बाळ हवाय. कशाला? घराण्याला वारस म्हणून. साहेब, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बाळाला कचऱ्याच्या ढिगारामध्ये टाकून दिलं का, त्यावेळेस तुमचं बाळ अडीच किलोचा, अडीच किलोचा.
जानवर
पण आता माझं बाळ पंचवीस किलोचा आहे साहेब. त्याच्या अंगात जे रक्त सळसळतं ना, ते माझ्या कष्टाचं, माझ्या मेहनतीचं, माझ्या श्रमाचं आहे. आणि आलात बाळ मागायला का भडव्यांना बाहेर देणार मी कुणाला
ए गपरे, कुणाजवळ काय बोलतोस याची जाणीव आहे का तुला? हे बघ, कुठल्याही परिस्थितीत ते बाळ आम्हाला हवंय. वेळ प्रसंगी कोर्टात जाईन, सरकारी दस्तऐवज तयार करेन, तेवढंच नाही तर डीएनए टेस्ट करायला लावेन, पण ते मूल आमच्या रक्ताचं आहे हे मी सिद्ध करेन. आणि तरी तू जर मानलं नाहीस ना, तुझ्यावर चोरीचा आळ घालेन, तुला खडी फोडायला पाठवेन, पण कुठल्याही परिस्थितीत ते बाळ तुझ्यापासून घेऊन गेल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. चला प्रशांत.
ए! अबे ये क्या जान बे? अबे ये क्या जान बे?
आता ते माझ्या संकेतला माझ्यापासून हिरावून नेतील का?
कोणी देणार नाही.
पण काका, मी संकेत शिवाय नाही जगू शकत पोलीस काका. मी संकेत शिवाय नाही जगू शकत पोलीस.